कोंडाईबारी घाटात अपघातांची मालिका कायम. लोखंडी सळ्यांनी भरलेल्या ट्रॉल्याची अपघातग्रस्त ट्रकला जोरदार धडक. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 महामार्गावरील कोंडाईबारी घाटात अपघातांचे सत्र वाढतच चालले असून प्रशासनाच्या उदासीनतेमुळे हा मार्ग अक्षरशः अपघात झोन म्हणून ओळखला जातोय. गेल्या आठवड्यात या मार्गावर सलग 3 पेक्षा जास्त अपघात घडले असून वाहनधारकांमध्ये संतापाची लाट आहे. काल दिनांक 11 डिसेंबर गुरुवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास कोंडाईबारी घाटातील दर्ग्याजवळ भरधाव ट्रकने ट्रॅक्टरला मागून दिलेल्या जोरदार धडकेमुळे ट्रॅक्टर रस्त्याबाहेर फेकले जाऊन रस्त्याच्या बाजूला कोसळला. या भीषण अपघातात ट्रॅक्टरखाली दबून संजय पुत्या गावित वय 45 राहणार चितवी तालुका Navapur यांचा जागीच मृत्यू झालाय. साक्रीकडून आलेल्या ट्रक क्रमांक GJ 14 X 8672 चालकाच्या निष्काळजीपणामुळे अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज असून हा चालक घटनास्थळावरून फरार झालाय. तर आज दिनांक 12 डिसेंबर रोजी शुक्रवारी दुपारी पुन्हा अपघात. लोखंडी सळीने भरलेल्या ट्रॉल्याची अपघातग्रस्त वाहनांना धडक. कालच्या अपघाताची धडकेची धूळही बसण्याआधीच आज शुक्रवारी दुपारी साधारण 1 वाजताच या परिसरात पुन्हा गंभीर अपघात झाला. दहिवेलहून येत असलेल्या लोखंडी सळ्यांनी भरलेल्या ट्रॉल्याला वाहन क्रमांक GJ 8 AU 0981 ट्रकने मागून जोरदार धडक दिली. या अपघातात ट्रॅक्टर व ट्रॉलीचे मोठे नुकसान झाले असून चालक किरकोळ जखमी झालाय. सुदैवाने जीवितहानी टळली. या मार्गावर गेल्या आठवड्यात खालील अपघात नोंदवले गेले. दिनांक 6 डिसेंबर रोजी सोनखांब गावाजवळ मक्याने भरलेला ट्रक पलटी. त्याच ट्रकला भाजीपाला वाहणाऱ्या पिकअपची धडक. काही तासातच बस ट्रकची टक्कर. तर रात्री कोंबड्यांनी भरलेल्या पिकअप वाहन पलटी झाले, त्यात अनेक कोंबड्या मेल्यात आणि वाहनाचे नुकसान. दिनांक 11 डिसेंबर गुरुवारी सकाळी ट्रॅक्टर ट्रक अपघात, एक मृत्यू. दिनांक 12 डिसेंबर शुक्रवारी दुपारी लोखंडी सळ्यांच्या ट्रॉल्याची ट्रकला धडक. या वारंवार होणाऱ्या अपघातामुळे महामार्गावरील सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलाय. स्थानिकांचा प्रशासनावर प्रश्नचिन्ह. वाहनधारक व स्थानिक नागरिकांकडून प्रश्न उपस्थित केला जात आहे की कोंडाईबारी घाटातील वारंवार होणाऱ्या अपघातांकडे प्रशासन गंभीरतेने पाहत आहे की नाही. महामार्गावरील दुरुस्तीचे कामं, अधुरे आणि धोकादायक वळण, अपुरी चिन्हे तसेच वेग मर्यादांचे पालन न करणे या सर्व गोष्टी अपघातांना कारणीभूत असल्याचे नागरिकांचे मत आहे. घडलेल्या अपघातांबाबत विसरवाडी पोलिसांनी नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे.
काल 11 तारीख, काल इथं एक ॲक्सिडेंट झालं ट्रॅक्टरचं आणि ट्रकचं. ट्रकने मागून ठोकलं. हे बघू शकता तुम्ही, इथं काल इथं ॲक्सिडेंट झालं आहे आणि आज परत परत एक ट्रक डायरेक्ट या ट्रकला येऊन ठोकलं गेलं. म्हणजे इथं शासनाचं काहीच लक्ष नाही, काही नाही. थोडं जरा आता डायरेक्ट नितीन गडकरी साहेबांना सांगावं लागेल की काय, जरा शासनाने लक्ष द्यायला हवं. कारण इथं वारंवार हे दोन ॲक्सिडेंट जाऊ द्या, याच्या आधी 2 दिवसाआधी एक ट्रक काढला इथूनच. मग काय असंच राहायचं आहे का? लोकांचा जीव जातो इथं, काहीच नाही, शासन लक्ष देत नाही, काही नाही. आणि रस्ते रस्ते एवढे खराब आहे की इथं <clears throat> truck सोडून आता बैलगाड्या चालवावं असे असे रस्ते झालेत. काय करायचं? शासनाला जरा कळकळीने विनंती आहे की थोडं याकडे जरा लक्ष द्यावं, बस.
Bureau report, Navapur Express News, Kondaibari.